तर आज आम्ही निघालो आहे DevDarshanला, आमच्या कुलदैवत श्री येडोबा देव यांच्या DevDarshanसाठी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं एका मिनी व्लॉगमध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, ज्याने की तुम्हाला माझे न्यू न्यू अपडेट्स मिळत राहतील. आणि व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, कारण की शेवट हा खूप एक्सायटेड आहे गाईस. लवकर आल्यामुळे गर्दी जास्त नव्हती, त्यामुळे लगेच लाईनमध्ये मी आणि पप्पा उभे राहिलो. येडोबा DevDarshan झाल्यानंतर आम्ही निघालो श्री नायगोबा DevDarshan करायला. नायगोबा DevDarshan करून झाल्यानंतर आम्ही गेलो प्रसाद आणि थोडीशी खरेदी करायला. मी घेतलं दादासाठी लॉकेट आणि बऱ्याचशा गोष्टी ते व्हिडिओच्या एंडमध्ये मी दाखवणार.
The next day.
तर सगळी खरेदी करून झाल्यानंतर मग आम्ही निघालो घरी. जात असताना एक काका डायरेक्टली मध्येच आले. ओ काका, जरा साईडला सारखा प्लीज, thank you. जशी गाडी हायवेवरती काढली, बापरे, बघितलं सकाळी जेवढं आलेलो त्याच्यापेक्षा डबल गर्दी. तर त्या गर्दीतून कशी बशी आम्ही गाडी काढली. थोडं पुढं गेल्यानंतर गर्दी कमी झाली. <coughs> काका जरा हळूने ट्रक चालवाय, सगळ्या धूळ तोंडावर उडला. <laughs> एक तर रोड पण थोडासा खराब असल्यामुळे धूळ आणि त्यातवरून माती आणि त्यातवरून वरून ही अशी गरमी, एवढं उकडत होतं, त्यामुळे जरा हळू हळू हळूहळू गाडी चालवली. म्हणजे गर्दीमुळे पण गाडी हळू चालवायला लागली. बाप्पा गाडी जरा हळू न घ्या हो, केवढ्या जोरात ड्रिफ्ट मारली एकदम मस्त. जरा मला पण थोडीशी भीती वाटली ना.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ.
तर मी बोललो होतो व्हिडिओच्या एंडमध्ये गोष्टी दाखवणार, काय काय खरेदी केली आहे मी. तर मग हेच त्या गोष्टी.